सोलापूर शहरातील विजापूर रोडवरील कंबर तलावाच्या वॉकिंग ट्रॅकजवळ दुचाकी काढण्याच्या कारणावरून वाद निर्माण होऊन दोघांवर तिघांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या मारहाणीत दोघे जण जखमी झाले असून एकाच्या तोंडावर थेट बियरची बाटली फोडण्यात आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जुबेर शेख हे कामानिमित्त आपल्या मित्रासह वॉकिंग ट्रॅकजवळ दुचाकी लावून बसले होते. त्याचवेळी तिथेच तिघेजण दारू पीत बसले होते. जुबेर यांचे काम झाल्यानंतर ते गाडी काढण्यासाठी गेले, मात्र त्यांची दुचाकी त्या दारू पिणाऱ्या तरुणांच्या गाडीच्या मागे असल्यामुळे त्यांनी गाडी हटवण्यास सांगितले. यावरून वाद उफाळून आला. संबंधित तिघांनी गाडी न हटवता जोपर्यंत आमचं प्यायचं होतं तोपर्यंत गाडी काढणार नाही असं सांगितलं. त्यानंतर अचानक दोघांनी जुबेर व त्यांच्या मित्रावर बेल्टने हल्ला चढवला. त्यातील एकानं जुबेर यांच्या तोंडावर थेट दारूची बाटली फोडली. त्यामुळे त्यांच्या नाकातोंडातून रक्तस्राव सुरू झाला. घटनेनंतर परिसरातील लोकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले व दोघा हल्लेखोरांना ताब्यात घेतले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येत असल्याची माहिती मिळत आहे.
तो कंबर तलाव के इधर कुछ लड़के लोग दारू पीते बैठे हुए थे बेंच पे, वॉकिंग ट्रैक पे.
अच्छा.
तो फिर अ, मेरी गाड़ी आगे बाजू में थी, पीछे बाजू में उनकी टू व्हीलर थी. मैं उनको बोला, बाबा गाड़ी निकालो, मेरी गाड़ी निकालना है. तो बोले, हमारा दारू जब तक होता नहीं तब तक हम गाड़ी निकालने वाले नहीं, तो रुकने का रहा तो रुक, नहीं तो तू मार खाएंगा जाए, ऐसे बोले. फिर जो वो उतना बात कर रहा था कि मेरे दोस्त को मारे बेल्ट से. फिर बेल्ट से मारने के बाद उसका हाथ फटा. मैं छुड़ाने गया तो फिर मेरे को दारू की बोतल से मारे, इधर मेरे को तीन टाके पड़े.